हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर झालं असं साऱ्या दिवसभराचं, म्हणजे आज खूप लवकर आवरलेलं होतं माझं. पण मग काय होतं माझं ते मागच्या वेळी ना ते कानाच्या गोळ्या वगैरे आणलेल्या होत्या, तर त्या काही जास्त मला खाता वगैरे आल्या नाही, कारण की ना त्या गोळ्यांनी ना झोप खूप यायची मला आणि आताही तसंच होते. तर मग त्याच्यामुळे ना परत माझं असं डोकं दुखायला लागलेलं होतं, त्याच्यामुळे जरा वेळ आराम केला आणि स्पर्श उठली होती तर तिला आता मांडीवर घेऊनच झोपलेली आहे छान मस्तपैकी. तर आमचा असाच विषय झाला. तर मग हे बोलले की चला आज पुरणपोळी बनवू. मलाही पुरणपोळी खाऊ वाटली होती. पहिले कसं असायचं, सणसूद असला ना तरच आपण पुरणपोळी वगैरे असं प्रिफर करायचो, पण आजकाल तसं काय राहिलं नाही. जेव्हा वाटलं तेव्हा आपण करून मस्तपैकी खातो. तर मी म्हटलं एवढा मोठा घाट, आधीच माझं डोकं दुखते, तेव्हा चल तुला मी थोडीफार मदत करू लागतो, आपण मस्तपैकी पुरणपोळी बनवू. तर पुरणपोळीचं बेत करणार आहे. आता झालं असं की किमूला आहे ना नाईट ड्रेस बघितलेला होता. म्हणजे किमूचं चाललेलं होतं की तिचे जी पिगी बँक पडली होती ना, तर तिला नाईट ड्रेस घ्यायचा आहे. तर ना हे नाईट ड्रेसच आणण्यासाठी गेलेले आहेत. म्हटलं चला आपण थोडीफार आहे ना पुरण वगैरे करायला सुरुवात करू. म्हणजे कसं म्हणजे पुरण जर झालं ना पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये पुरण फार महत्त्वाचं असतं. तेवढं पुरण झालं ना आपलं की स्वयंपाक येऊ मिनटामध्ये होतो आणि मला जास्त काही वेळ लागत नाही. 1.5-1.75 तासामध्ये आमचा चौघांचा स्वयंपाक व्यवस्थित होऊन जातो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आहे ना पुरण कसं बनवायचं, काय बनवायचं हे काय नाही, फक्त आहे ना मी एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला पुरणपोळीच्या बाबतीत, पुरणाच्या बाबतीमध्ये. पुरणपोळी कशी बनवायची हे आपल्या व्हिडिओवर अगोदरच सांगितलेलं आहे, कशाप्रमाणे उंडा बनवायचा आणि कसं पुरण टाकायचं, कशाप्रकारे पोळी लाटायची, सगळं दाखवलं, पीठ कसं मळायचं. तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊन आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आज आहे ना पुरणाचं प्रमाण कसं म्हणजे पुरण असं झालं पाहिजे ना की व्यवस्थित गोड झालं पाहिजे आणि व्यवस्थित आहे ना ते असं पुरण म्हणतो ना आपण पोळीमधून फाटलं नाही पाहिजे. तर त्याची मी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे. मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही पाणी, पुरण, डाळ किंवा गूळ म्हणजे गोडाचं प्रमाण आणि कशा कशा पद्धतीने मी बनवते की जेणेकरून पुरण आहे ना हे पोळीमध्ये टाकलं ना तर पोळी कधीच फाटणार नाही. तुम्ही कशाही पद्धतीने किती रफ पोळी टाकली ना तरी पण पोळी फाटत नाही. तर ते थोडक्यात मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला पुरणपोळीच्या स्वयंपाकाला सुरुवात करते पुरण बनवायला, कारण स्पर्श झोपलेली तर मग पटकन माझं पुरण होईल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आपण पुरण तयार करायला घेतो डाळ शिजवून, तर ते पुरण जे चाळणीतून काढणं असतं ना ते फार जिकरीचं काम असतं आणि फार कष्टाचं आणि सगळ्यात अवघड काम असतं. तेवढं एक काम हातावेगळं झालं ना तर आपल्याला एकदम असं दिलासादायक वाटतं की कधी एकदा हे जर झालं ना की बाकीचा स्वयंपाक मग करायला आपल्याला सोपं वाटतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी आईकडे पुरण केलं होतं, तर मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला सांगितलं होतं. तर आजही मी तुम्हाला सांगणार आहे की पुरण करणं सोपं झालं पाहिजे, की कसं कितीही डाळ असो आपल्याला पुरण बनवायला एकदम यू मिनटात झालं पाहिजे. आता मी जवळपास पावशेर डाळ जास्तीचं पुरण करून ठेवते जेव्हा मी पुरण करते तेव्हा, कारण 2-3 दिवस आमच्या घरामध्ये पुरणपोळी आवडते करून खायला. तर मग ते ना पटकन झालं ना तर मग आपल्यालाही जरा बरं वाटतं, नाही तर केवरही ते पुरण करत बसारे करत बसारे खूप कंटाळा येऊन जातो ते पुरण बनवायचा. तर ते कंटाळवाणं काम सोप्यामध्ये कसं बदलायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटकन सुरुवात करू आपण पुरण बनवायला.
पुरण तयार करायचं आहे तर पुरणाची जी डाळ आहे, हरभऱ्याची डाळ, ती मी कुकरमध्येच शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2.5 ग्लास पाणी टाकायचं आणि ते छान मस्तपैकी उकळवू द्यायचं. आता 2 वाटीला तुम्ही 2.5 ग्लास पाणी टाकलं तरी चालेल, कारण हेच पाणी आपण सार तयार करताना म्हणजेच कटाची आमटी तयार करताना यूज करणार आहे. तर 2.5 ग्लास ते 2.75 ग्लास पाणी आपण यूज करू शकतो, म्हणजे मग ते पाणी वरती उतूही जात नाही. त्याच्यावरती जर आपण पाणी जास्त टाकलं तर ते उतू जातं आणि मग त्या पाण्याचा उपयोग होत नाही. त्यामुळे इतकंच पाणी टाकायचं आणि ती छान मस्तपैकी डाळ कुकरला शिजवून घ्यायची. आता मी जवळपास 6 शिट्ट्या दिलेल्या आहे कुकरला शिजवताना. अकॉर्डिंगली तुमचा कुकर कसा आहे त्याच्यावर अवलंबून करतं. आणि एका बाजूला मी गूळ किसून घेतलेला आहे आणि गूळ किसायलासुद्धा मी छान दात्रीची चाकू वापरलेला नाही आहे, जो प्लेन असतो त्या चाकूनेच मी मस्तपैकी गूळ किसून घेतलेला आहे 2 वाट्या. आणि 2 वाट्याच फक्त गूळ घ्यायचा आहे, 2 वाट्या, कारण आपण हरभऱ्याची डाळ यूज केलेली आहे. आता डाळ इतकी सुंदर शिजलेली आहे, तर ही शिजलेली डाळ आपण जी चाळणी असते पुरणाची तिने त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि जी डाळ आहे ती आपण एका कढईमध्ये घेणार आहोत. ह्याच डाळीमधली, शिजलेल्या डाळीमधली थोडीशी डाळ आपण कटाच्या आमटीलाही काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये प्रमाणानुसार 2 वाट्या फक्त आपल्याला गूळ घालायचा आहे. आता जेव्हा आपण पुरण तयार करतो त्यावेळेस फक्त कुणी कुणी गूळच टाकतं, तर तसं करायचं नाही. त्याच्यामध्ये मी जवळपास 4 ते 5 चमचे साखरही घालणार आहे. त्याने काय होतं, साखर घातल्यामुळे एकसंधपणा यायला खूप मदत होते पुरणाला. आणि पुरण जेव्हा आपण पोळीमध्ये भरतो ना तर त्यावेळी ते एकसारखं त्या पोळीमध्ये पसरलं जातं. त्याच्यामुळे मी इथे 4 ते 5 चमचे साखर ॲड करणार आहे. त्याने एक छान एकसंधपणा यायला मदत होते आणि मस्तपैकी हे पुरणाची जी डाळ आहे त्याला मिक्स करायचं. आता जेव्हा आपण जसजसं मिक्स करत चालतो तसं तसं ते पातळ होत चालतं मिश्रण, तर त्याला पूर्ण व्यवस्थित घट्ट होऊ द्यायचं आणि मगच घट्ट झाल्यानंतरच आणि ते पुरण तयार करण्यासाठी घ्यायचं. पातळ मिश्रण पुरण तयार करण्यासाठी घ्यायचं नाही. आता इथे मी यामध्ये जे आपलं सुंठ, हिरवी विलायची आणि काळी विलायची जी असते ना, तर त्याची पूड टाकलेली आहे. एक बाजूला बघा छान मस्तपैकी ते पुरण घट्ट होत आहे आणि एक बाजूला मी जिरा राईस करते आहे. तर जिरा राईस करतानासुद्धा त्याच्यामध्ये तेल टाकल्यावर जिरं टाकल्यानंतर थोडंसं जिरं तडतडायला सुरुवात झाली कुठे नाही तर लगेच त्याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं, म्हणजे जिऱ्याची छान मस्तपैकी चव त्या भातामध्ये उतरते.
तर स्टीम राईस आहे ना, मी नेहमी असंच बनवते. जेव्हा कटाची आमटी बनवायची असते ना, तर त्यावेळेस मी असं स्टीम राईस बनवते. त्याने ना जिऱ्याचा पूर्ण स्वाद आहे ना त्या भाताला लागतो ना, तर त्याच्यामुळे ना भात एकदम छान असा हॉटेलसारखा मस्त लागतो आणि एकदम मोकळा होतो. आणि आता मी तुम्हाला आहे ना पहिल्यांदा मी पुरण करून घेते आणि मग मी तुम्हाला पुरणही दाखवते की माझं पुरण किती सुंदर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने प्रमाणबद्ध जर ठेवलं ना असं प्रमाण, तर पुरण म्हणजे असं एकसंध व्हायला आणि चपातीमध्ये पण खूप छान मस्तपैकी पसरला जातं काठोकाठ आणि चपात्या पण आहे ना एकदम मस्त अशा पोळ्या फुलतात. तर आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी कणिक पण भिजवून ठेवलेली आहे. मी कणिक कशी भिजवते हे पण मी तुम्हाला अगोदर सांगितलेले, पण मी आज आहे ना कणिक वेगळ्या पद्धतीने भिजवलेली आहे. पाणी घेऊन त्याच्यात हळद टाकून आणि तेल जास्त टाकलेलं आहे आणि मग मस्तपैकी कणिक भिजत ठेवलेली आहे. ती जवळपास 15 ते 20 मिनटं, अर्धा तास तशीच भिजत ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर मग मी पुरणपोळ्या करायला घेणार आहे. तर माझं पुरण कसं झालं तेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम असं एकसंध पुरण झालेलं आहे. आणि पुरणही तुम्ही हातात जर घेतलं ना, असा गोळा बनवला आणि बघा आता त्याला मी जर असं प्रेस करत गेली ना, म्हणजे जेव्हा आपण लाटत जातो ना तेव्हा हे बघा किती एकसारखं पसरलं जातं एकदम व्यवस्थित चपातीमध्ये. आणि वरतून जर जसं त्याला चपातीचा प्रेस मिळेल ना तर त्या पद्धतीने ना छान मस्तपैकी काठोकाठ आहे ना ते भरलं जातं. तर असं पुरण आहे ना, हे बघा एकदम व्यवस्थित साखरेमुळे ना त्याला एक व्यवस्थित एकसंधपणा येतो आणि ते ना बरोबर चपातीला लागून राहतं. तर अशा पद्धतीने पुरण तयार झालेलं आहे माझं. तर तुम्ही एकदा करून बघा आणि ही पद्धत आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुरण आहे ना असं जास्त आहे ना कोरडं पण नको, जास्त ओलसर पण नको, असं मीडियम झालं पाहिजे की जेणेकरून आहे ना पोळीमध्ये ते इव्हनली ना स्प्रेड झालं पाहिजे. तर चला आता मी पुरणपोळ्या करून घेते आणि उशीर ऑलरेडी झालेला आहे. तर जसं होईल तसं याच्यानंतर मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भात झालेला आहे, एक बाजूला मसाला झालेला आहे. आता कटाची आमटी करेल आणि यामधलीच डाळ आहे ना पुरणाची थोडी डाळ आणि तेच पाणी मी कटाच्या आमटीसाठी यूज करत असते आणि दुसरं पाणी मी यूजच करत नाही. समजा मला वाटलं की मला पाणी अजून पाहिजे आहे, कारण आपण काय करतो जेव्हा डाळ शिजत घालतो ना तर पाणी बऱ्यापैकी ना सक केलं जातं.
तर पाणी कमी पडतं. मग त्यावेळेस काय करायचं, पाणी थोडंसं गरम करायचं आणि ती जी डाळ आपण शिजवतो ना त्या शिजलेल्या डाळीमध्ये ते पाणी टाकून द्यायचं. म्हणजे मग त्या पाण्यामध्ये डाळीचा पूर्ण अर्क उतरतो जर पाणी कमी पडलं तर. आणि मग तेच पाणी फक्त कटाच्या आमटीसाठी यूज करायचं. एक्स्ट्रा वरतून मी थंड पाणी कुठलंही कटाच्या आमटीमध्ये यूज करत नाही, त्याच्यामुळे माझ्या आमटी एकदम छान होते, की ज्याला आम्ही सार म्हणतो. तर चला आता मला सार टाकायचं आहे आणि एक बाजूला खीर झालेली आहे माझी आणि पुरणपोळ्या करायच्या बाकी आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही जेवण करू. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.